हाय सखीनो, श्री स्वामी समर्थ. आज भोगी आहे, तर भोगी निमित्त मला ह्या साताऱ्यावरून पूर्ण भाज्या आलेल्या आहेत. छाया मावशी आलेल्या होत्या काल, तर मला ह्या पूर्ण भाज्या देऊन गेलेल्या आहेत आणि मस्त आहेत. आता ह्याच भाजीपासून आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. चला आता आपण हे सर्व साफ करून घेते आणि मग भाजी कशी बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. आणि आता भाज्या सगळ्या साफ करून घेतलेल्या आहेत. आता फोडणी देणार आहे भोगीच्या भाजीला. तर मला इथे सुगडमध्ये पूजण्यासाठी हे छाया मावशीने दिलेलं आहे, ते मी बाजूला ठेवेन. आणि बाकीच्या ज्या भाज्या आहेत त्या आता फोडणी देऊया. म्हणजे भोगीची भाजी अशी चमचमीत आणि मसालेदार करूया. चला, ओल्या खोबऱ्याचे तुकडे थोडेसे घेतलेले आहेत, थोडीशी डाळ म्हणजे अर्धा चमचा आहे आणि चार आपले काजू आहेत. इथे कोथिंबीर निवडून घेतल्यानंतर ज्या कोवळ्या दांड्या राहतात त्या घेतलेत, थोडंसं आलं आणि ठेचलेला लसूण मी घालणारच आहे, पण थोडंसं अगदी फ्लेवरसाठी इथे घालते, आणि थोडीशी कोथिंबीर. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालते आणि हे बारीक करून घेते. असं हे छान बारीक करून घेतलेलं आहे. चला आता भाजी फोडणी देऊया. आता इथे ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. काय काय घेतलेलं आहे बघा. हे वालाचे दाणे घेतलेले आहेत, ते मी मुठभर याच्यामध्ये टाकते. हे गाजर टाकून घेते, मुठभर वाटाणे टाकून घेते. इथे घेवड्याचे म्हणजे घेवड्याच्या वेलावरच्या ज्या शेंगा आहेत त्याचे दाणे इथे ते टाकते मुठभर. इथे ओला हरभरा घेतलेला आहे तो मुठभर टाकते. जे तुरीचे दाणे काढले होते ते मुठभर टाकते. आणि आता इथे टोमॅटो आणि वांगी आहेत ती मी चिरून घेते, म्हणजे आपल्याला भाजी फोडणी द्यायची आहे. ते कांद्याची पात आहे, लसूण आहे, ती फोडणीसाठी घालते. म्हणजे ही भाजी मी एवढीच का घेतली, आज मला फक्त व्हिडिओला एवढी दाखवायची आहे. उद्या संक्रांत आहे, तर उद्या पंधरा तारीख आहे आणि प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला स्वामींसाठी माझ्या घरून नैवेद्य असतो, तर त्या नैवेद्याला पण मी भोगीची भाजी स्वामींसाठी नेणार आहे, म्हणून मी ती थोडी बाजूला काढून ठेवलेली आहे. आता ही भाजी फोडणी देऊन घेऊया. काय काय इंग्रेडियंट्स घालते ते बघा. आता आपण कुकरमध्ये एका शिट्टीमध्ये ही भाजी तयार होते. आता इथे एक चमचा आधी तेल टाकलेलं आहे आणि आता एक चमचा टाकते, म्हणजे दोन चमचे तेल टाकलेलं आहे. ह्या भाजीला जास्त तेल झालं तरी चालून जातं. आता गरम होते, फोडणी देऊया. फोडणीसाठी थोडीशी मोहरी टाकते, मोहरी तडतडली की लगेचच आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे गरम झाले की आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. तिळाचं महत्त्व असतं संक्रांतीला, तर मी फोडणीमध्ये तीळ ही टाकते. तिळाचं महत्त्व तर आहे. आणि इथे ठेचलेला लसूण, आता हे परतून घेऊया. लसूण लालसर झाल्याबरोबर मी इथे पातीचा कांदा जो कापलेला होता बारीक तो मूठभर टाकून घेते. बाकीचा मला उद्याच्या भाजीमध्ये टाकायचा आहे. आणि हे टोमॅटो बारीक चिरलेले आहेत. आता फोडणी खमंग झालेली आहे तोपर्यंत ह्या भाज्या टाकून घेते. आता हे मिक्स करून घेते. आता ही थोडीशी वाफ येऊ दे, मी असंच थोडंसं झाकण ठेवते. आता भाजी थोडीशी अशी व्यवस्थित छान परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये मला जी पापडी आणि घेवड्याची शेंग जी कापून घेतलेली होती ती टाकते. आता थोडीशी हळद टाकते. आता भाजी छान रुचकर होण्यासाठी इथे माझ्याकडे बघा कारळ्याची चटणी आहे, ती छान मस्त अशी बनवलेली आहे. याचा व्हिडिओ लवकरच येईल. कारळ्याची चटणी दाखवा म्हणून ताईंची रिक्वेस्ट आहेच. तर इथे शेंगदाण्याची चटणी आहे, खूप छान मस्त. ही आपण कढीपत्त्याची जी चटणी परवा केली होती ती आहे. जर व्हिडिओ पाहिला नसेल तर पहा. आणि इथे काही शेंगदाणे आहेत, बाकीचं हे जिन्नस मी फोडणीमध्ये घातलेलेच आहेत. तर आता आपण कारळ्याची चटणी जरा चविष्ट भाजी होण्यासाठी थोडीशी टाकणार आहोत. भोगीच्या भाजीमध्ये कारळ्याची जे तिळकूट आहे ते टाकतात, खूप छान टेस्ट येते. इथे शेंगदाण्याचं थोडंसं तिळकूट. आणि ही कढीपत्त्याची चटणी माझ्याकडे आहे म्हणून, जर तुमच्याकडे नसेल तर नका टाकू, काही हरकत नाही. आणि हे थोडेसे शेंगदाणे आता छान परतून घ्यायचं. आपली भाजी चमचमीत होण्यासाठी कांदा लसूण मसाला जो WOW MOM चॅनलवरती रेसिपी पण आहे आणि WOW MOM स्पेशल कांदा लसूण मसाला जर कोणाला ऑर्डर द्यायची असेल उन्हाळ्यासाठी, आता मी कांदा लसूण मसाला करणार आहे, तर ही ऑर्डर लवकरात लवकर द्या. तर दोन चमचे मी तिखट टाकलेला आहे. जो आपण हा मसाला केलेला आहे आधी तो मी ह्याच्यामध्ये टाकून घेते, म्हणजे आपली भाजी ही चमचमीत आणि रस्सेदार होईल याच्यासाठी.
मस्त अशी छान परतून घेऊया आणि याच्यामध्ये आता चवीला मीठ टाकूया. आपल्या चवीनुसार थोडंसं मीठ असं टाकायचं. आता इथं थोडासा गरम मसाला टाकणार आहे. जर मसाल्याची रेसिपी पाहिली नसेल गरम मसाला, तर तो व्हिडिओ आहे चॅनलवरती, रेसिपी पहा. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आणि ज्या भांड्यामध्ये मी मसाला केला होता, वाटण केलं होतं, ते मी आता पाणी टाकते. आणि आंबट गोड चव येण्यासाठी इथे मी गुळाचा खडा टाकते. आता बारीक करून घेतलेली थोडीशी कोथिंबीर. आपल्याला जास्त पाणी नाही टाकायचं आहे, अगदी थोडंसं रस्सा भाजी करायची आहे. आपल्याला जास्त पाणी टाकायचं नाही, थोडंसं रस्सा होईल असंच बघायचं आहे. तर मी थोडंसं पाणी टाकते आणि एकदा मिक्स करून घेते. दोन शिटीमध्ये ही भाजी व्यवस्थित शिजणार आहे. चला आता दोन शिट्या झालेल्या आहेत, आपण कुकर उघडून बघूया. वाव, मस्त, किती छान झालेली आहे बघा. अगदी भाज्या परफेक्ट शिजलेल्या आहेत. वाह, किती सुंदर झालेली आहे भोगीची भाजी. तर आता आपण मस्त सर्व करून घेऊया. वाह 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 वाह, मस्त मस्त, म्हणजे परफेक्ट भाज्या शिजलेल्या आहेत. अगदी जास्त पण शिजलेल्या नाहीत आणि कमी पण शिजलेल्या नाहीत, व्यवस्थित अगदी शिजलेल्या आहेत. तर चला आता आपण सर्व करून घेऊया भाजी. आता इथे ग्लासभर मी पाणी टाकते. आपण मोदकाची उकड काढतो त्याप्रमाणेच आपल्याला पीठ करून घ्यायचं आहे. आणि अगदी भा भाकरी आपली चविष्ट लागण्यासाठी मी इथे थोडंसं असं मीठ टाकते. आता पाण्याला उकळी आली की आपल्याला त्याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे. छान मस्त पीठ झालेलं आहे बघा, पंचमेळ म्हणता येईल याला, पंचमेळ भाकरी. तर हे पीठ इतकं प-, पौष्टिक आणि छान झालेलं आहे. म्हणजे थंडीमध्ये हे आपण असं भाकरी करून खाल्ल्याच पाहिजेत, आरोग्यदायी असतात. तर आता आपल्याला तीळ टाकून भाकरी करायची आहे, म्हणजे किती छान असं अजून त्याला पौष्टिकता वाढेल. तर आता पाणी उकळलेलं आहे, आपण पीठ टाकून घेऊया. आपण जे बाजरी, ज्वारी, तांदूळ, नाचणी हे सर्व घेतलं होतं त्याचं पीठ अगदी छान मस्त झालेलं आहे आणि आपली भाकरी पण पौष्टिक होणार आहे. आता पाणी उकळलेलं आहे, आपण याच्यामध्ये हे ग्लासभर पीठ टाकूया. जशी आपण मोदकाची उकड काढतो त्याप्रमाणेच काढायची आहे, म्हणजे ही भाकरी आपली कशी स्मूथ होईल. जर आपण गरम पाणी घेऊन मळ मळल्यानंतर ती थोडीशी अशी काठ वगैरे कडक होतात, त्यामुळे ही अशी भाकरी केलेली अगदी स्मूथ आणि मस्त होते. बघा मस्त लगेच गोळा झाला. अगदी दोन मिनिटांसाठी मी झाकून ठेवते आणि मग पीठ मळायला घेते. आता हे पीठ मी मळून घेते. थोडासा हाताला चटका बसतो. दुसरा एक प्रकार ह्या भाकरीचा मी दाखवणारच आहे. हा एक प्रकार मी दाखवते. आता थोडंसं पाण्याचा हात घेऊन मी असं मळून घेते. ही अशी उकड काढून तुम्ही पाण्यावरची भाकरी पण थापू शकता, ती पण खूप मुलायम आणि एकदम छान होते भाकरी. चला आता भाकरी करून घेऊया मस्त. थोडंसं पीठ, आता ह्या गोळ्यावरती थोडंसं तीळ, थोडीशी कोथिंबीर, छान वाटेल. चला आता ही भाकरी पण लाटून झालेली आहे, आपण भाजून घेऊया. आता ही देखील भाकरी आपण करून घेऊया. आपण पाणी लावून घेऊया. उकड भाकरी आहे त्यामुळे थोडीशी हलते.
वा, थोडीशी इथं गडबड झाली पण आहे, ठीक आहे. चला आता भाकरी करून झालेली आहे. वा वा, हललेली आहे. हम्म. मी गॅसवरतीच आता जरासं फुलवून घेते. मस्त, किती छान भाकरी फुललेली आहे. वा वा. हम्म. ह्याच्यावरती परवाचं लोणी आणि कुठलंही तिळकूट घेतलं तर किती छान लागेल. चला आता भाकरी करून झालेल्या आहेत, भाजी सर्व करते. आणि भाकरी किती सुंदर झालेल्या आहेत बघा. ह्या पौष्टिक भाकरी नक्की करून बघा. आणि दुसरा एक प्रकार मी नंतर दाखवणारच आहे. एका मिनिटाच्या तिळाचे लाडू. ती माझ्याकडे आता उद्या लाडूची ऑर्डर आहे, तर उद्या मी करणार आहे. पण मला आता भोगीच्या भाजीवरती ठेवायची म्हणून पटदिशी करते. आता गुळाचा थोडासा असा पाक झालेला आहे. ह्याच्यावरती शेंगदाणा आणि खोबरं, थोडे काजूचे तुकडे आणि हे तीळ, आणि दोन मिनिटात लाडू तयार. पाण्याचा हात लावून घेऊन आता हे दोन लाडू करून घेते. अगदी झटपट दोन मिनिटात. चला दोन मिनिटात हे दोन लाडू झालेले आहेत. आता भाकरीवरती ठेवून घेते. चला आता भाकरीवरती सगळे जिन्नस असे सजवून घेऊया. भाजी कशी झाली बघूया. वा वा, भाजी तर एकदम कलरफुल आणि मस्त झालेली आहे. खूप मस्त झालेली आहे भाजी. वा वा, एकदम रस्सेदार. तर आमच्याकडे ही अशी भोगीची भाजी करतात. त्याच्यात फक्त ॲड मी थो थोडासा छोटासा मसाला टाकलेला आहे. आणि याच्यावरती आता थोडीशी कोथिंबीर आणि भाजलेले तीळ, कारण तिळाचं महत्त्व आता खूप आहे आज. तर सगळ्यांना भोगीच्या हार्दिक शुभेच्छा. तर ही भाजी नक्की अशी करून बघा सखीनो. मला खूप लेट झाला भाजी करायला, पण तुम्ही अशी भाजी नक्की करा. व्हिडिओ पाहिल्या पाहिल्या.
आमच्याकडे हे असं नैवेद्याला ताट ठेवतात देवासमोर, म्हणजे बाजरीच्या भाकरी किंवा आता आमच्याकडे बाजरी जास्त मिळत नाही, ज्वारीच्याच भाकरी असतात आणि तीळ लावलेले असतात. पाच धान्य मिक्स केलेली मी भाकरी बनवलेली आहे आणि छान मस्त असं ताट सजवलेलं आहे. सजवलेलं आहे म्हणजे नैवेद्याचं ताट आहे ते. आणि ही छानपैकी मस्त अशी भोगीची भाजी तर किती छान झालेली आहे बघा. आता आमच्याकडे हे सुगड असं पूजतात, दाखवते.
ही भोगीची भाजी मला पाच वर्षे झालं करून. तर आम्ही ही भोगीची भाजी गेली पाच वर्षे करत नव्हती, कारण त्याला एक कारण होतं की भोगी दिवशीच माझे बाबा देवाघरी गेले होते, त्यामुळं बरेच वर्षांनी मी ही भाजी केलेली आहे. कारण त्यांनाच आवडलं नसतं की सणवारातला एक सणवार तू करत नाहीस, तर ते शेतात काम करत होते, त्यामुळे हे भाज्या सगळे पिकवतच होते, पण त्यांच्या आवडीची आणि त्यांच्या स्मरणार्थ मी आज ही भाजी केलेली आहे. झटपट अशी कुकरमध्ये ही भोगीची भाजी रेसिपी केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, खूप साऱ्या मैत्रिणींना शेअर करा आणि संक्रांतीच्या आणि भोगीच्या शुभेच्छा. आता भेटूया आपण परत व्हिडिओमध्ये. Thank you. Shri Swami Samarth.